Marathi, Hindi, English, English, English.
हे आपल्याला गाणीच माहीत नाहीयेत. हळद,
हळद पिवळी.
हळद.
बरोबर ओळख तिथपर्यंत तर बरोबरच. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या सेटवर मी आहे आणि संगीत सोहळा सुरू आहे आणि तुमच्या आवडत्या जोड्या आत्ता इथे फ्रेममध्ये आहेत माझ्यासोबत. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. सो ही असंच ठेवूया पेअरिंग का चेंज करूया इंटरव्ह्यूमध्ये, काय वाटतं तुम्हाला?
आधी हो तर ते लग्न. <laughs>
पण असं वाटलं जरा वाटतं की जरा चेंज करून करूयात का इंटरव्ह्यू, का नको, हे असं छान दिसतंय.
अर्ध्या इंटरव्ह्यू मध्ये कर, तुला वाटेल तेव्हा.
Dumb Charadesच्या वेळी मी करते. पण कसे आहात? मस्त चालू आहे संगीत सोहळा, सगळे छान दिसताय. कसे आहात? काय सुरू आहे? धमाल करताय? स्ट्रेसफुल आहे? काय चालू आहे?
स्ट्रेसफुल वगैरे नाही. आपण अभिनयाला किंवा ॲक्टिंगला, शूटिंगला चाललोय असं म्हणतो, कधीच कामाला चाललोय असं बोलत नाही. सो रात्री आपण उशिराच्या शिफ्ट केल्या तरी धमालच, मजाच करतो आपण.
काय चालू आहे मृणाल? All okay?
एकदम मस्त, छान. आणि थोडक्यात त्याने सांगितलं की रात्री उशिराच्या शिफ्ट करतोय आम्ही. <laughs>
काय म्हणतेस ज्ञानदा, काय चालू आहे?
मज्जा आहे, खूप मजा आहे. आणि मुळातच अ, जसं I guess मागच्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे माझी नंदिनीताई म्हणाली की we all were motivating आणि encouraging each other. Dance performances आमचे चालू होते तेव्हा सगळे चीअर करत होते आम्हाला. ह्या दोघांचा डान्सही आम्ही बघितला, आम्हीही त्यांना चीअर करत होतो. फार गोड डान्स केला ह्याही दोघांनी. सो हे सगळं छान एक give and take on screen तर आहेच आहे, पण ऑफ स्क्रीन जे काही आहे ना त्यामुळे अ, एक अ, हुरूप पण येतो शूटला. सो मजा आहे सगळ्यांबरोबर एकत्र काम करायला.
जीवा संगीतसाठी काही देतोय पार्थला टिप्स का नाही देते?
कसल्या टिप्स?
डान्स टिप्स ते तर दिलाय, कसा डान्स करायचा.
<laughs> नाही नाही, तो उत्तम डान्सर आहे आणि अ, तो खरं प्रच <laughs> अरे नाही नाही, सिरियसली तो ब- पण तो मेहनत तेवढीच घेतोय.
तो हिचं कौतुक करत होता.
आणि बेसिकली काय आहे ना की एक त्यांचा छान रोमॅन्टिक डान्स आहे, तर तो खरंच तो छान करत होता. काल मी रिहर्सल बघत होतो, त्यात तो छान करत होता. आत्ता मला त्याचा परफॉर्मन्स नाही बघता आला, पण काल रिहर्सल तो छान करत होता.
झालं नाही विजय?
आज मला सुखाची शांतीची झोप लागेल. <laughs> नाही, आता लहान भाऊ आहे माझा, कौतुक करणारच, काही केलं तरी साहजिकच आहे.
पण आता सिरियलमध्ये आम्ही बघतोय की लहान भाऊ, मोठा भाऊ, लहान बहीण, मोठी बहीण, पण कट झाल्यानंतर लहान भाऊ मोठा भाऊ आहे का ब्रो काय आहे नेमकं? काय
तो मला भाई म्हणतो, मी त्याला भावा म्हणतो.
अच्छा, इकडे काय आहे दोघीं?
हां,
इकडे सिच्युएशनवर होतं.
नाही, मी मगाशी असं विचारलं भाई कोण असेल, तर ती म्हणाली की मी असेन दोघींमधली भाई.
हो, ती भाईच आहे. हा. पण अ, आमचं सिच्युएशनवर आहे की कधी ती मोठी होते, कधी मी होते असं.
Yes Dnyanada.
Yes, same same.
Okay, so एक छोटासा गेम खेळूया आपण आता. संगीत आहे आणि काही गाणी मी तुम्हाला सांगेन, ग्रुप तुम्ही तुमचं ठरवा. समोरच्या टीमला तुम्हाला ऍक्टिंग करून ते गाणं कोणतं आहे ते सांगायचं आहे. ठीक आहे? मला थोडी इथे जागा द्या, मी येते.
कोण टीम करूया आपण? काय टीम करूया? याच की चेंज करूया?
कसंही, हां, तूच सांग.
कोणाला किती विश्वास आहे की कोण परफेक्टच करेल मी सांगितलेलं?
काय काय कळत नाही. आम्ही dumb charades खेळलो काय आपण? नाही ना?
मला अ, ज्ञानदा हुशार वाटतेय.
करायचं आपल्याला एक्झॅक्टली.
मग तिला राहू दे तिकडे.
धिंगाणाला धिंगाणाला ज्ञानदानेच ओळखलं होतं सगळं.
अरे नाही नाही, ही
नाही नाही, माझ्यापेक्षा ती बेटर आहे. हा.
दोन लाख आहे. बरं, मी अ, तुम्हाला जे गाणं सांगणार आहे ना ते ऍक्टिंग करायचंय तुम्हाला ते गाणं आणि तुम्ही ते ओळखायचंय. सेम तुम्ही ऍक्टिंग करायचंय आणि हे ते ओळखणार आहेत.
म्हणजे जो ओळखेल तो जिंकला, राईट? हा, नाहीतर असं हे मुद्दाम ओळखणारच नाहीत आम्ही.
पण तुम्ही चीटिंग तर नाही करणार ते. ठीक आहे. पहिले कोण, पहिले कोणाला देऊ गाणं?
त्यांना करायला सांगा.
थोर थोरले थोरले डन. ओके, रेडी? हां, बोलायचं नाही हा.
चुडिया
बोल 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 बोल.
बोले चुडिया.
आता नेक्स्ट मस्त एका मिनिटात ओळखलं. रेडी? रेडी.
हिंदी.
नाही नाही, सगळे मराठी.
हिंदी मराठी कसं?
Dnyanada ऍक्टिंग कर.
हळद. हां,
हळद पिवळी
हळद
बरोबर ओळख, तिथपर्यंत तर बरोबरच.
गोऱ्या गोऱ्या गाला.
वा वा, एक नंबर, एक नंबर.
गाणंच नसेल तर माहीत तर काय करणार?
लागलं. हां, हळद लागली.
जरा थोडा सुरात गा, थोडा सुरात, थोडा सुरात गा.
आता गाणंच माहित नाही, बोल ना.
गाणं नाही माहिती. हळद लागली.
हे बरोबर आहे, फक्त ते सुरात गा जरा.
हळद लागी सैराट मध्ये हळद लागली.
हा, हळद लागली,
पुढे काय?
तेच आहे.
हळद लागली, हळद लागली,
आपण ग्रुप जरा चेंज करूया.
हळद लागली, हळद लागली.
बरं, आता ते बरं ह्यांना एक एक हाफ पॉईंट देऊया. तुम्ही जरा ताला सुरात गाऊन दाखवा ते.
हळद लागली हळद लागली असं गाणं आहे, आहे असं.
हळद लागली, हळद लागली, हळद लागली, हळद लागली. अरे ना.
बरं, आमचा सूर नाही पण आमचं श- आम्ही ओळखली त्यांची ऍक्टिंग.
ठीक आहे, पण इकडे दीड पॉईंट आहे आणि इथे हाफ पॉईंट आहे. Okay, next. चला, एकदम सोपं गाणं आहे ना, खूपच सोपं देते मी
थोडा
हा
आता. वा वा
कजरा रे कजरा.
वा यार, खूप किती क्विक केलंय तिने.
बेटा बच्चा मराठी आहे ना?
हिंदी
लेकरू लेकरू.
मराठी मराठी.
छोटा बच्चा, छोटा छोटा बच्चा, बच्चा बच्चा.
इकडे बघा, हिचं एक वेगळं चाललंय, ह्याचं एक वेगळं.
हा यार, हा यार,
मला आधी सांग हे म्हणजे काय आणि हे म्हणजे काय?
बच्चा. हे म्हणजे काय?
हा.
हे हे म्हणजे मराठी, हे म्हणजे हिंदी.
<laughs>
काय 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 हिंदी मराठी
Marathi, Hindi, English, English, English.
English आहे.
English आहे. Baby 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 baby.
Okay. Baby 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 हो, इंग्लिश आहे म्हणलं ना.
हिंदी गाणं आहे का?
नाही नाही, मराठी गाणं आहे.
मराठी.
बेबी बेबी को बेस पसंद है.
ऐक ना, मराठी गाणं आहे पार्थ.
मराठी आहे का?
मराठी गाणं. Come on Dnyanada, you can do it.
मला गाणंच माहित नाहीये.
उघड
नाही नाही, माहितीये तुम्हाला ते गाणं.
स्टेप करून दाखवा, आम्ही कसं करतो.
हा, ती बरोबर करतीये. केमिस्ट्री बघा ही.
बेल टिंग टॉंग टिंग टॉंग. हे बेलच आहे ना, बेल आहे ना. हा
बेबी मिठी
हा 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 हा.
मिठी. अ,
तिने स्टेप पण केली आणि ती स्टेप आहे त्याची.
बापरे, मराठी गाण्याचं
हा, लाईट बंद चालू,
अ,
लाईट लाव, बंद चालू.
आवाज वाढव डीजे वगैरे नाही ना?
मराठी आहे, मराठी.
Last ten ten nine eight seven
English. हा, close button, on off on off on off on off on off.
four
हे आपल्याला गाणीच माहित नाहीयेत.
one, pass. बोला गाणं.
Baby bring it on, आलिंगनाला.
Bring it on.
तिने ती चांगलं करत आली आलिंगन.
ओ आलिंगनाला. I ग, I am so sorry. Correct आहे, करेक्ट आहे. ओ, हा. <laughs> आलिंगन, ब्रिंग it. बरोबर.
तुला हे गाणं माहिती होत.
हे गाणं माहिती आहे मला, अजय अतुलचं म्हटल्यावर माहितीच पाहिजे, ते मित्र आहेत.
तिने खूप छान केलं. बेबी ब्रिंग it on आलिंग.
आल- आमचं आम्हाला ते गाणीच लक्ष आलं. हा, आम्हाला सोपी गाणी देतेस तू.
बोले चुडिया. I think वेळ आली आहे का इकडे तिकडे जायची कुठे?
हा,
आता आता एक गाणं देते मी.
वा वा रामजी, जोडी क्या बनाई. <laughs>
सो इक्वल पॉइंट आहे, जाऊ द्या.
मनातलं कसं आपण व्यक्त होऊ शकतो, हे व्यक्त होऊ शकत नाहीयेत.
एज
एवढं चांगलं
एकदा तरी झालाच का एवढ्यात व्यक्त?
स्टेप माहिती होत्या म्हणून हे सगळं जमून आलंय, नाही तर अजिबात झालं नसतं.
काय झालंय की ब्रिंग it ऑनचं आपण ऐकतो जास्त करून. हे रामजी म्हणजे तू अशा काही गाणी सांगितले अजरामर की ते नुसतं हे केलं तरी कळतं, कजरा अरे कजरा अरे कळतं.
मला माहिती होतं कुठली टीम काय करू शकते ते.
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
बरं, अ, जाऊ दे. हां.
बट खरंच मस्त आहे हे आणि हाच बॉन्ड आम्हाला टेलिव्हिजनवर सुद्धा बघायला आवडतोय. Thank you so much वेळ दिला आणि ऑल the best पुढच्या वीस दिवसाच्या लग्नाच्या लांब लचक शूटसाठी.
<laughs> Thank.
Thank you so much.
Thank you, thank you.